माझं नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आज मी तुम्हाला या पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे चिऊताई आणि सुरवंट. एका जंगलामध्ये एक चिमणी राहत होती. ती चिमणी दिसायला खूप छान होती. त्या त्या चिमणीचे खूप जंगलामध्ये खूप मित्र होते आणि एके दिवशी त्या चिमणीला खूप भूक लागली होती. मग ती इकडे तिकडे भटकत होती. मग ती एका घनदाट झाडावर जाऊन बसली. त्या झाडावर तिला एक सुरवंट दिसला. ती त्या सुरवंटाला निहाळून बघत होती. तो सुरवंट तिला म्हणाला, "चिवताई, आता मला खाऊ नको. आता मी खूप लहान आहे. तू नंतर मला खा." चिवताई म्हणाली, "पण तू जर इथून पळून गेला तर?" तो म्हणाला, "मी इथून पळून जाणार नाही." मग चिवताई म्हणाली, "बरं." आणि चिवताई मग तिथे दररोज येऊन बघत होती. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, असे अनेक आठवडे गेले. आणि तिला सुरवंट म्हणाला, "मी इथलेच खूप पानं खाईल आणि मोठा होईल." मग सुरवंट तिथले पानं खात होता आणि मोठा होत होता. सुरवंट मोठा होत होत जाताना चिवताईला खूप आनंद होऊ लागला. मग एके दिवशी चिवताई तिथे आली आणि सुरवंटाला म्हणाली, "सुरवंट, तू कोठे आहे? सुरवंट, सुरवंट, तू कुठे आहे?" तर सुरवंट त्या दिवशी पाने खात होता. तो म्हणाला, "चिवताई, मी इथे आहे." आणि मग चिवताई गेली. मग डबल दुसऱ्या दिवशी चिवताई तिथे आली आणि मग चिवताई सुरवंटाला म्हणाली, "सुरवंटा, तू कुठे आहे? सुरवंटा, तू कुठे आहे?" सुरवंट आवाज देत नव्हता, कारण त्याने कोश केले होते आणि तो त्या कोशामध्ये जाऊन झोपला होता. कोशामध्ये जाऊन झोपला होता. मग चिवताईला तिथे कोणीही दिसले नाही. मग चिवताई तिथे त्या सर्व झाडावर त्या सुरवंटाला पाहत होती, पण सुरवंट काही आवाज देत नव्हता. चिवताईला वाटले, आता हा सुरवंट पळून गेला की काय, म्हणून चिवताईने त्याला झाडाच्या खाली सगळीकडे पाहिले, पण त्याला तो दिसला नाही. चिवताई ओरडत होती म्हणून सुरवंट त्या कोशामधून उठला आणि चिवताईला म्हणाला, "चिवताई, चिवताई, मी या कोशामध्ये आहे." चिवताई म्हणाली, "तू या कोशामध्ये कशाला गेलास?" सुरवंट म्हणाला, "मी या कोशामध्ये असलो की मी खूप मोठा होतो." असेच एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस आणि 1-2 आठवडासुद्धा गेला, तरीही सुरवंट त्या कोशातून बाहेर निघत नव्हता. मग एके दिवशी चिऊताई तिथे आली आणि तिला तो त्या कोशामध्ये सुरवंट दिसला नाही. तिला ते कोश फाटलेले दिसले. मग चिऊताई खूप घाबरली आणि इकडे सुरवंटाला इकडे तिकडे पाहत होती. सुरवंट म्हणाला, चिऊताई, मी आता कोशामधून बाहेर आलो आहे. तू आताच मला खाऊ नको. मी आणखी मोठा होतो आणि मग तू मला खा. मग सुरवंट म्हणाला, हो. चिऊताई म्हणाली, हो. मग आणखी थोडे दिवस गेले. मग चिऊताई परत तिथे आली आणि चिऊताई सुरवंटाला आवाज देत होती, सुरवंटा, सुरवंटा, तू कुठे आहेस? मग सुरवंट म्हणाला, चिऊताई, आणखी मला थोडे मोठे होऊ दे, मग तू मला खा, कारण मी मोठा झालो की तुझी भूक भागवेन आणि तुला मोठे अन्न खायला मिळेल. म्हणून मी म्हणतो तुला की तू मला मोठे होऊ दे आणि नंतर खा. मग असेच थोडे दिवस गेले. मग चिऊताई दररोज तिथे येऊन पाहत होती. मग तिला तिथे सुरवंट दिसत होता. सुरवंट दिवसेंदिवस मोठा होत जाऊ लागला, मोठा होत जाऊ लागला. आणि मग एके दिवशी चिऊताई तिथे आली आणि सुरवंटाला जोराजोरात आवाज देऊ लागली. म्हणू लागली, सुरवंटा, सुरवंटा, तू कोठे आहे? अशी ती जोराजोरात ओरडू लागली. ती अनेक वेळा अशी जोराजोरात ओरडली. मग सुरवंट म्हणाला, चिऊताई, मी इथे आहे. चिऊताई म्हणाली, मी सुरवंटाला आवाज देते, तू तर फुलपाखरू आहे, तू नाहीस. मी सुरवंटाला आवाज देते. पण सुरवंट म्हणाला, मीच मोठा होत होत एक फुलपाखरू झाला. चिऊताई म्हणाली, अरे तू किती छान आणि सुंदर व मोठा झाला. सुरवंट म्हणाला, हो, तू मला खाल्ले नाही यामुळेच मी एक फुलपाखरू झालो. मग चिऊताई आणि सुरवंट तिथेच गप्पा करत बसले. मग चिऊताई त्याला म्हणाली, सुरवंटा, तू किती सुंदर दिसतो. आणि मग चिऊताई आणि सुरवंटाने मोठी भरारी घेतली. धन्यवाद.